आज आपण बनवूयात इन्स्टंट व्हेज rava uttapa. संध्याकाळच्या छोट्या भुकेसाठी चटणी नाही बनवली तरी पण चालते, कारण हा कोरडा होत नाही. चहाबरोबर सुद्धा खाऊ शकता. लहान मुले, वृद्ध लोक आवडीने खातात, कारण हा मऊ होतो. बऱ्याच वेळा rava uttapa आपल्याला जसा पाहिजे तसा होत नाही, तर व्यवस्थित rava uttapa कसा करावा यासाठी काही खास टिप्स दिलेल्या आहेत. चला तर लगेच सुरू करूया व्हेज rava uttapa. रवा एक वाटी घेतलेला आहे, पोहे एक वाटी घेतलेले आहे आणि हे थोडंसं आंबट ताक आहे ते पण एक वाटी घेतलेलं आहे. सर्व साहित्य समप्रमाणात घ्यायचं आहे. आपण डाळ आणि तांदळाचा ज्याप्रमाणे डोसा बनवतो किंवा उत्तपम बनवतो त्याप्रमाणेच आपला हा उत्तपम बनणार आहे. यासाठी आपण पोहे घालायचा आहे, एक संघ होतो, कोरडा पडत नाही पोहे घातल्यामुळे. आंबट थोडंसं ताक घेतलेलं आहे आणि घट्ट ताक घेतलेलं आहे, खूप जास्त पातळ घ्यायचं नाही. ताक घातल्यामुळे उत्तपमला आपल्या चांगली जाळी पडते. मिक्सरच्या भांड्यामध्ये रवा घातला, पोहे घालूया आणि घट्ट आंबट ताक पण घालून घेऊया. अर्धी वाटी पाणी घालून घेतलं. आता आपल्याला हे बारीक वाटून घ्यायचं आहे. पाणी थोडंसं नंतर वाढवलं तर चालेल, सुरुवातीला थोड्या पाण्यामध्ये वाटून घेऊया म्हणजे छान बारीक वाटलं जाईल. अशा पद्धतीने एकदम बारीक वाटून घेतलेलं आहे आणि थोडंसं पाणी घातलं मी. या पद्धतीने असं वाटून घ्यायचं आहे, थोडंसं फ्लोई कन्सिस्टन्सीमध्ये वाटून घ्यायचं, थोडंसं पाणी वाढवून. आता हे पीठ आपण याच्यात रवा घातलेला आहे, रवा थोडासा भिजायला पाहिजे, यासाठी आपण हे दहा मिनिटांसाठी झाकून ठेवूया. दहा मिनिटांनंतर उघडून बघूया. रवा भिजल्यानंतर असे बबल आलेले आहेत. आपण दही घातलं होतं किंवा ताक घातलं होतं त्याच्यामुळे अशी छान जाळी पडते. आपण इन्स्टंट करत आहोत उत्तप्पा. आता याच्यामध्ये आपण भाज्या घालून घेऊया. भाज्या घातल्यामुळे कोरडा पडत नाही उत्तप्पा, सॉफ्ट होतो चांगला. कांदा घातला बारीक कापलेला, कोथिंबीर घातली, टोमॅटो, मिरची घातली आणि किसलेलं गाजर घातलेलं आहे. आता या उत्तप्प्याबरोबर तुम्ही चटणी नाही केली तरी पण हा उत्तप्पा चांगला लागतो, खाताना कोरडा वाटत नाही, एकदम इन्स्टंट आहे. एक वीस मिनिटांमध्ये तुम्ही बनवू शकता. एक छोटा आल्याचा तुकडा घेतलेला आहे, तो आपण किसून घालूया याच्यामध्ये. सर्व भाज्या घातल्यामुळे पौष्टिक पण होतो हा. आता याच्यामध्ये तुम्ही सिमला मिरची वाढवली तरी पण चालेल, तुमच्या आवडीच्या भाज्या थोड्याशा वाढवून याच्यामध्ये घातल्या तर हा उत्तप्पा एकदम छान होतो. अर्धा चमचा जिरे टाकूया, तेल टाकूया थोडंसं, म्हणजे आतपर्यंत उत्तप्पा व्यवस्थित भाजला जातो. एक दोन चमचे तेल टाकलं, चवीपुरतं मीठ टाकून घेऊया. आता सर्व छान एकत्र मिक्स करून घ्यायचं. थोडंसं लागलं तर पाणी घालू शकता, पातळ थोडंसं सरसरीत बनवायचं. आपण तांदूळ डाळीचा जसं बॅटर बनवतो त्याच पद्धतीने हे बनवायचं आहे. पसरता आलं पाहिजे आपल्याला तव्यावर, या पद्धतीने थोडंसं पातळ करून घ्यायचं. तर थोडंसं घट्ट वाटतंय, भाज्या घातल्यानंतर थोडंसं अजून घट्ट झालेलं आहे. थोडंसं पाणी वाढवून घेते मी याच्यामध्ये. एकाच दिशेला फिरवून फेटून घेऊया आणि व्यवस्थित मिक्स करूया. सर्व साहित्य व्यवस्थित फेटून घेतलं, मिक्स झालं. आता थोडासा सोडा घालूया याच्यामध्ये. एक पाव चमचा सोडा घातलेला आहे. सोडा सगळ्यात शेवटी घालायचा आहे ज्यावेळी आपल्याला उत्तप्पा करायचा आहे. आता मी हाताने फेटून घेते म्हणजे सोडा व्यवस्थित पिठाबरोबर मिक्स होईल, सर्वत्र व्यवस्थित सोडा लागला पाहिजे म्हणजे पीठ व्यवस्थित फ्लफी होईल.
एकाच दिशेला व्यवस्थित फेटून घेऊया एक दोन मिनिट. सोडा घातल्यानंतर पीठ छान फुगलेलं आहे, हलकं झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये तुम्ही जिरं, मोहरी, हिंग, कढीपत्ता याची फोडणी करून टाकली तरी पण एकदम उत्तप्प्याला चव चांगली येते. आता तवा तापलेला आहे, आपण उत्तप्पा घालून घेऊया. एक चमचाभर तेल टाकलं, त्याच्यावर उत्तप्पा टाकून घेऊया. थोडासा जाडसर टाकायचा, थोडासा पसरून घ्यायचा, खूप जास्त पण पसरायचा नाही. याच्यामध्ये भाज्या घातलेल्या आहेत त्यामुळे खूप जास्त पातळ केला तर फाटण्याची शक्यता आहे. भाज्या घातलेल्या आहेत आपण, थोड्याशा शिजायला पाहिजे, वाफ यायला पाहिजे, यासाठी आपण झाकण ठेवूया. एक दोन मिनिटांसाठी झाकण ठेवूया. थोडंसं चेक करून बघायचं, दुसऱ्या बाजूला चांगला भाजलेला आहे. आता हा आपण परतून घेऊया. आता दुसऱ्या बाजूला पण थोडासा एक मिनिटभर भाजून घेऊया. संध्याकाळच्या छोट्या भुकेसाठी एकदम झटपट होणारा उत्तप्पा आपला तयार झालेला आहे. आता याच्याबरोबर चटणी नाही केला तरी पण चालतं, भाज्या घातल्यामुळे हा खाताना कोरडा वाटत नाही, चहासोबत खाल्ला तरी पण चालेल. दुसऱ्या बाजूला पण छान भाजलेला आहे उत्तप्पा, इन्स्टंट उत्तप्पा आपला तयार झालेला आहे, काढून घेऊया. उत्तप्प्याला छान जाळी पडलेली आहे, परतून घेऊया. उत्तप्पे करून झालेले आहेत. आता इतक्या साहित्यांमध्ये दहा ते बारा छोट्या छोट्या आकाराचे उत्तप्पे बनतात, एकदम मऊसूत होतात. घरामध्ये लहान मुले असतील, वयस्कर लोक असतील, त्यांच्या खाण्यासाठी एकदम मऊसूत होतात, खायला अजिबात त्रास होत नाही. आणि याच्यामध्ये आपण ताक घातलेलं आहे त्यामुळे चवीला थोडेसे आंबूस होतात, एकदम छान लागतात. मोडून दाखवते मी, पौष्टिक पण आहेत, भाज्या घातलेल्या आहेत आपण याच्यामध्ये.